बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समिती मतदारसंघातून रवींद्र रावसो खलाटी यांचे नाव आघाडीवर. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील बिळूर पंचायत समिती मतदारसंघ हा सर्वसाधारण पुरुषासाठी खुला आहे. या मतदारसंघातून वज्रवाड ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच व भाजप युवा नेतृत्व माननीय रवींद्र रावसो खलाटी यांना बिळूर पंचायत समिती मतदारसंघातून उमेदवारी लढवावी अशी मागणी भाजप कार्यकर्ते व युवक कार्यकर्त्यातून होत आहे. तसेच बिळूर पंचायत समिती मतदारसंघात रवींद्र खलाटी यांनीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामे केलेली आहेत. त्यांचे नाव आघाडीवर आहे. जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक आहेत. त्यांनी मागील काळात माही सेवा केंद्राच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. तसेच शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्याचा प्रयत्न केलेला आहे. सामाजिक कार्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. विशेष म्हणजे पंढरपूरच्या चालत जाणाऱ्या वारकऱ्यांची त्यांनी चांगल्या पद्धतीने सेवा करून सर्व वारकऱ्यांना अन्नप्रसादाची व्यवस्था ते दरवर्षी करतात. वज्रवाड लोकनियुक्त सरपंच सौ शिवलीला सुरेश पाटील व विकास सोसायटी चेअरमन चिदानंद चौगुले यांच्या मदतीने ग्रामपंचायत व विकास सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी विविध विकास कामे करताना दिसत आहेत. भाजप वाढण्यासाठी त्यांचा योगदान आहे. बिळूर पंचायत समिती गणात वज्रवाड, एकुंडी, साळमळगेवाडी, खिलारवाडी या गावात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. बिळूर पंचायत समिती मतदारसंघात रवींद्र रावसो खलाटी यांचे नाव एक युवा नेतृत्व म्हणून पुढे येत आहे. त्यामुळे बिळूर पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांना उमेदवारी देऊन निवडणूक लढवावी अशी मागणी अनेक भाजप कार्यकर्त्यातून व युवक कार्यकर्त्यातून मोठ्या प्रमाणात होत आहे. संजय कोटगोंड, टी व्ही वन मराठीसाठी बिळूर.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.